सोनगिरी येथील पुरातन सोमेश्वर महादेव मंदिरात सालाबादाप्रमाणे यावर्षी श्रावण मासानिमित्त पप्पूभाई डापसे व जयेश मगर मित्र परिवाराच्या वतीने महाभंडारा प्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. आज दिनांक 30/8/2024 रोजी सोनगिरी येथील दोंडाईचा रस्ता लगत असलेले पुरातन सोमेश्वर महादेव मंदिरात पूजापाठ करून महाभंडारा प्रसादाचे आयोजन केले होते. सदर या पुरातन मंदिराची स्थापना अहिल्याबाई होळकर यांच्या हातून केली गेली होती. हजारो वर्षापूर्वीचे पुरातन सोमेश्वर महादेव मंदिर जसे तसे आजही मंदिर आहे. सर्व भक्त या मंदिरात श्रद्धाभावाने पूजापाठ करीत असतात. पप्पूभाई डापसे व जयेश मगर हे मोठ्या उत्साहात महाप्रसादाचे आयोजन करतात. धुळे शहरातील व सोनगीर येथील प्रतिष्ठित नामांकित भक्त यांनी महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी माजी महापौर चंदूबापू सोनार, माजी महापौर प्रदीप नाना करपे, शिवसेना तोप महेश मिस्तर, देवादादा सोनार, फाईट ग्रुपचे नानाभाई साळवे, भगवानप्पा गवळी, भिकनप्पा वराडे, माजी अभियंता कैलास शिंदे आदी सर्वच विविध पक्ष संघटनांचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमाच्या वेळी उपस्थित होते.
यावर्षी पप्पूभाई डापसे व जयेश भाऊ मित्र परिवाराने श्रावण मासानिमित्त महिन्याभराची सोमेश्वराची सेवा पप्पूभाई डापसे, जयेश भाऊ मगर मित्र परिवार करत असतो. त्या अनुषंगाने दरवर्षी असाच भंडारा दरवर्षी घेण्यात येतो. तरी यावर्षीही सर्व जवळजवळ 5000 ते 6000 लोकांसाठी भंडाऱ्याचं आयोजन पप्पूभाई डापसे व जयेश भाऊ यांनी केलेलं असून सर्वांनी भंडाऱ्याचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती.
प्राचीन महादेव मंदिर, आदरणीय माननीय मातोश्री अहिल्याबाई होळकर यांनी त्यापूर्वी काळामध्ये हे मंदिराची स्थापना केलेली आहे. अत्यंत नवसाला पावणारं असं हे महादेव मंदिर आहे. या महादेव मंदिरात दरवर्षी आमचे लहान बंधू, लहान मुलं जयेश मगर आणि पप्पूभाई डापसे हे दरवर्षी महाभंडारा प्रसादाचा कार्यक्रम करतात आणि धुळे शहरातील सर्व सामाजिक कार्यकर्ते, सर्व कार्यकर्ते, जनता यांना प्रसादाचा लाभ करून देतात आणि बोलवतात. यांच्यामुळे सर्व धुळेकर जनतेला सोमेश्वर मंदिरात दर्शन होतं. अतिशय चांगला कार्यक्रम दरवर्षाप्रमाणे हे दोघी बंधू करतात. आम्हाला त्यांचा खूप अभिमान आहे की ते असं सामाजिक काम धुळे शहरात पण करतात. म्हणून त्या दोघींना भावी वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देतो आणि असंच चांगलं काम, सहकार्य त्यांच्याकडून हो अशी अपेक्षा करतो आणि सोमेश्वर महाराजांना विनंती करतो की त्यांच्या मनातल्या सर्व इच्छा पूर्ण करो.